इकडे साईडला. झालं का? गरम झालंय.
बाळाला बघायला पाहुणे आले बघा. अगं
नाही घ्यायचं, नाही घ्यायचं.
लाडू, तू कसं काय?
अरे.
आम्हाला तरी कळालं होतं, तुझा व्हिडिओ बघितलेला.
रोहित पेस्ट छुपा देना बच्चे का.
बघा, बघायला आल्यात मावशी, मामा. दादा कुठे? दादा कुठे आहे? आलेला आहे दादा. मला
लग्न जाऊ काय मी? टेन्शन देते तर जातो मी.
हिच्या फोनमध्ये काळ का दिसतंय सगळं?
कोणाचा आहे तो?
दीदीचा.
आयफोन.
माझा तो काय?
दीदीचा पण आयफोनच आहे ना?
हा, हे काय बाळाची आई आणि बाळ. आपला ब्लॉग चालू आहे इकडे गाईस. तुमचा रोहित युट्यूब चॅनलवर नक्की जाऊन बघा आणि मिस्टर आणि मिसेस कांबळ्याला सबस्क्राईब करा. हा, हळूच बोलायला लागेल ना. रश बघा, तिकडे चालू स्वयंपाक. पाचवीची पूजा होत आहे इकडे, बघू शकता. त्या एक्सपर्ट आहेत, पुरणपोळ्या एक्सपर्ट आहेत त्या. हम्म.
ते लागलेस की तू?
ध्यान से अगरबत्ती अगरबत्ती. झालं आता. आता रात्रभर ठेवायचं आहे असं.
कॅमेऱ्याला काय झालं हिच्या? सगळं काळं दिसायला. काय ते फोन बघ कोणाचं, कोणाचा मोबाईल कोणाचा आहे तो? उचल आणि बोल. पाचवीच्या दिवशीचं जेवण आज पुरणपोळी. सगळेजण बसलेत सहपरिवार, मम्मी, प्रज्ञा, तिकडे डोडी डोडी डमडम.
अजून यांच्या फॅमिली जेवायचं राहील, आम्ही पाहुणे म्हणून आम्हाला जेवायला घातलं पाहिजे.
हम्म. चला जेवून घेऊ.
तर आम्रपालीच्या नंदेचा शाळेमध्ये पहिला नंबर आला, त्यांचा सत्कार चालू आहे, मी तुम्हाला दाखवते.
येऊन देत की सिद्धू मामा ते. फोटो पण काढा काय आणि व्हिडिओ पण घ्या. या
बघा ह्या प्रकारे सत्कार चालू आहे मुलीचा. त्यांची ननंद आहे आम्रपालीची. तुमची बहीण का हो?
हा, आमची छोटी बहीण, छोटी हम्म.
ठीक आहे ठीक आहे. छोटी बहीण ना? Okay okay.
छोटी भाची लाडाची.
तिचा फोटो पण काढा.
असं परिवार, कुटुंब, एवढा सारा परिवार आहे.
नाही, छोटाच आहे परिवार अजून अजून भरपूर आहे.
अजून बघ बरंच आहे, पण आमच्या समोर एवढे आले बघा आता.
फोटो घ्या आता.
कोण?
मला गोल्ड मेडल सर्टिफिकेट मिळालं.
बजाज कॅपिटल कंपनीमध्ये कंपनीच्या आधारे माझी परीक्षा झाली होती.
आणि सर्वांनी
त्यामध्ये मला हा टॅलेंटेड, त्यामध्ये मला गोल्ड मेडल आणि प्रमाणपत्र भेटलेलं होतं. त्याबद्दल यांनी आभार केलेला आहे. धन्यवाद.
राहू द्या, राहू द्या, आता काय. हा ना, मस्त असंच पुढे जा प्रत्येक टायमाला.
सगळ्यालाच पुढं आहे बोलाय, सगळं पुढं.
नणंद आहे त्यांची सगळ्यात लहान नणंद.
होय, पड पाया मामीच्या. ए, मामीच्या पाया पड. आणि वहिनीच्या आम्रपालीच्या पडलीस काय?
काही हा आहे माझा नवीन मम्मी लुक आणि आता बाळ झोपलं आहे. तर कसा वाटला आमचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. दादा वगैरे आले, सगळेजण आलेत आणि पाचवीची पूजा पण काल रात्री होऊन गेली, पण काय ब्लॉग जास्त घेता येत नाही म्हणून काही घेतला नाही. आणि दादा मम्मी पण आलेत, खूप मस्त वाटलं आहे, सगळे खूप खुश आहेत. खूप चांगला कार्यक्रम वगैरे पण होत आहेत. सगळे फॅमिली आता येत आहेत भेटायला वगैरे, म्हणजे चालूच आहेत कंटिन्यू बाळाला बघायला. आणि सगळे खूप हॅपी आहेत. मला पण खूप म्हणजे मस्त वाटते एक म्हणजे बाळ वगैरे बघून एकदम वेगळी फिलिंग येते आणि खूप भारी वाटतं. बाकी मम्मी वगैरे पण आले, मम्मी वगैरे पण सगळे खुश आहेत. दादा आणि मम्मी पण बोलतायत आता, ते पण किती वर्षानंतर भेटले. हे असंच असू दे आता सगळं म्हणजे व्यवस्थित, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही, काय नाही, असंच म्हणजे चांगलं वाटतं बघायला पण. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.